आज 14 तालुके, 8 आमदार आहेत, काँग्रेसचे 4 आले, अपक्ष 3 आले. नवनीत राणा असेल, डॉक्टर बोंडे असतील, रवी राणा असतील. ते रवीला तर आम्ही विसरायलाच लागलो, पण घाबरू नकोस. रवी असेल किंवा डॉक्टर बोंडे असतील आणि बच्चू कडू, हे तिघ जण तसे बघितले तर अपक्ष आले. आणि दर्यापूरला शिवसेनेचा माझ्या माहितीप्रमाणे आला आणि बाकीच्या ठिकाणी धामणगाव रेल्वे किंवा Amravati, त्याच्यामध्ये तिवसा या ठिकाणी आपल्या काँग्रेसचे आमदार, त्या मेळघाटला पण माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचा आमदार त्या ठिकाणी आलेले. आपण सगळ्यांनी इथं इच्छा प्रदर्शित केली, जागेच्या बद्दल जो काही निर्णय घ्यायचा ते त्यांचे सर्वोच्च नेते आपले सर्वोच्च नेते घेतील, पण यदा कदाचित मार्ग नाही निघाला तर आपली तयारी असली पाहिजे. कुठल्याही आठी विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी गाफील राहता कामा नये. नाहीतर आम्हाला माहितीच नव्हतं, ही तर जागा सोडलेलीच होती, आम्हाला कोणी सांगितलंच नाही. तसलं काय नाही, तिथं बुथवाईज तिथं जावा, बैठका घ्या, कार्यकर्त्यांनी मतदारांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करा. कुठं आपण कमी पडलो असेल तर ते दुरुस्त करायला पण तयारी ठेवा. काही निर्णय आपण घेत असताना आता मराठा आरक्षणाचा 16% निर्णय आपण घेतला, मुस्लिम समाजाचा 5% आरक्षणाचा निर्णय घेतला. त्याही घटकामध्ये गरीब वर्ग आहे, शिक्षणाच्या करता आणि नोकरीच्या करता त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. राजकीय आरक्षण आपण दिलं नाही. तसरे साहेब, हे आरक्षण देताना 52% आरक्षणाला कुठेही धक्का लावलेला नाही. बऱ्याच जणांना वाटत होतं आमचं मागासवर्गीयाचं आरक्षण शेड्यूल कास्ट, आमचं आदिवासींचं आरक्षण शेड्यूल ट्राईबचं, आमचं ओबीसीचं आरक्षण इतर मागासवर्गीय समाजाचं, याला कुठं धक्का लागेल का? आम्ही सांगितलं, ज्यांच्या तोंडामध्ये घास घातलाय तो तोंडातला घास काढून घेण्याचं कारण आम्हाला अजिबात नाही. शेवटी त्यांनी पण समाधानाने राहावं, परंतु जे आज मागं राहिले, जे शिक्षणापासून वंचित राहिले, मोठ्यांच्या मुलांना हे आरक्षण मिळणार नाही. क्रिमिनलची अट आपण त्याला लावलेली, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, मला आरक्षणाची गरज नाही, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, अनिलराव तुम्हाला तर नाहीच नाही, तुम्ही तर देशमुख, कशाला आरक्षण? त्याच्यामुळं काही पण काही गरीब वर्ग, आपल्या मनरेगाच्या कामावर जाणारा पण मराठा समाज आहे ना, मुस्लिम समाज पण दिवसभर कुठंतरी काम धंदा करायचा, तेव्हा संध्याकाळी चूल पेटायची. आज त्याही समाजामध्ये माझ्या मुली कमी शिकलेल्या पाहायला मिळतात, त्यांना पण इतरांच्या बरोबरीनं आणलं पाहिजे आणि म्हणून ते आरक्षण दिलेलं आहे. अजूनही काही मागण्या आहेत, अजूनही काही ठिकाणी निवेदन मला देतात, आमच्या अनिलरावांना देतात, तुम्हालाही देत असतील. त्या ठिकाणी काही आंदोलन केलं जातं, काही ठिकाणी रस्ते अडवले जातात. लोकशाहीच्या मार्गाने जे करता येईल तो करण्याचा अधिकार या देशातल्या, या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, त्याबद्दल कुणी शंका कुशंका मनामध्ये घेण्याचं कारण नाही. पण देत असताना इतरांचा घास काढून नाही घेतला पाहिजे, हे मात्र सूत्र हे निश्चितपणे आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवून तशा पद्धतीची कारवाई केली पाहिजे. मगाशी पण पारधी समाजाचे लोक त्यांनी आम्हाला थांबवलं. मी, रवी, अनिलराव, सुरेखाताई आम्ही लगेच सगळे गाडीत उतरलो. आपलीच लोक आहेत ना, कुणी थांबवल्यानंतर गाडीत काचा बंद करून जाऊन पळून जायचं नसतं. पोलिसांना बघ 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 मला मारतील तसं करायचं नसतं. लोकांच्या मध्ये जायचं, आपण पण लोकांच्या मधलेच आहोत. त्याच्यामुळं त्या लोकांच्या मध्ये मिळून मिसळून काय तुमचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आपण सगळं ऐकून घेतलं, निवेदन स्वीकारलं. त्यांच्या काही म्हणणं बरोबर होतं. मी त्यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी आणि आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहे. अजिबात पारधी समाजावर कुठं अन्याय होणार नाही किंवा त्यांच्यावर कुठं त्या ठिकाणी दुर्लक्ष होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. अहो, ज्यांनी अनिल देशमुख, अजित पवार, रवी राणा, सुरेखाताई ठाकरेंची गाडी अडवली, तेच नंतर जिंदाबादच्या घोषणा देऊन तिथनं बाजूला गेले. पण कधी कधी आमच्या काही लोकांना वाटतं, आमच्यावर फार प्रेम असणाऱ्या लोकांना काय वाटतं, यांनीच ती माणसं आणली, यांनीच झोपायला लावलं आणि ह्यांना अडवलं पहिलं ना, आता ह्यांच्याच घोषणा कशा काय देतात. आता कपाळ, मला तर काही ते माहिती पण नव्हतं. इतक्या आया बहिणी तुम्ही पण सगळ्यांनी बघितल्या. असं काही आज एका पेपरनी दिले, अजित पवारांनाच अडवतात, त्यांनाच कसं अडवतात तेच ठरवून आणतात. आता काय ह्यांच्या एकेकाच्या सुपीट डोक्यात काय काय कल्पना निघेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपण पण प्रत्येक शब्द तोलून मापून त्या ठिकाणी बोललं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्याकडनं चूक होता कामा नये. कुठल्याही वर्गाला दुखवलं जाईल, त्यांच्या भावना त्या ठिकाणी दुखवल्या जातील, अशा प्रकारची गोष्ट हे आपल्याकडनं अजिबात होता कामा नये. पवार साहेबांनी 50 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये किती प्रकारच्या वेगवेगळ्या घटना साहेबांनी बघितल्या. अहो 50-60 आमदार निवडून आणले, 45 आमदार निघून गेले, 5 राहिले होते, 5 पांडवासारखे, तरी साहेब डगमगले नाही. पुन्हा जनतेच्या समोर गेले, पुन्हा तो आकडा 60, 65, 70 पर्यंत त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि त्यामुळं शेवटी जनता आहे, जनतेला विश्वासात घेणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपल्या अल्पसंख्याक समाजाने खूप चांगल्या प्रकारची आपल्याला साथ दिली. मुस्लिम समाज ताकदीनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा होता, ही गोष्ट देखील आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळे 12 बलुतेदार असतील, माझा अल्पसंख्याक समाज असेल, आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, बहुजन समाज असेल, ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये आपल्याला उद्याची मजबूत दमदार पावलं त्या ठिकाणी टाकायची. आणि म्हणून या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं तो संकल्प घेऊन आपल्याला त्या ठिकाणी पुढे जायचंय. कधी कधी आपले मित्रपक्ष आपल्यावर टीका टिप्पणी करतात, त्याकडे दुर्लक्ष करा. आपला विरोधक हा भाजप शिवसेना आहे, हे पहिल्यांदा सूत्र डोळ्यासमोर ठेवा. आणि त्याच्यातून ही मंडळी आता निवडून आल्यानंतर कशा प्रकारची भाषा करतात, या भारतीय जनता पक्षाचा तोगडिया काय सांगतो, समाजामध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम करतोय का दुही माजवण्याचं काम करतोय, याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. गोव्याचा एक मंत्री भाजपचा उठतो, काय सांगतो, हिंदू राष्ट्राची भाषा. अरे आपण सर्व धर्म समभाव हे मानणारे लोक आहोत, आपण सगळेजण एकत्र नांदणारे लोक आहोत. ते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला मला शिकवलेलं आहे आणि तो आदर्श घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. पण ही मंडळी चुकीच्या पद्धतीने वागतात. सानिया मिर्झाच्या बाबतीत जगविख्यात टेनिसपटू काय भाषा यांनी वापरली. ब्रँड अँबॅसेडर असताना तुम्ही एका आमच्या भगिनीचा अपमान करता, कुणी तुम्हाला सांगितलं अपमान करायला? Maharashtra सदनामध्ये चपाती चांगली मिळत नाही म्हणून तीन खासदार दोन दोन बाजूला त्या मुलाला पकडतायत आणि एक खासदार त्याच्या तोंडात चपाती कोंबतोय. याच्याकरता तुम्हाला खासदार केले, खासदारकीची ही काम आहे. अरे आपल्या इथं All India Institute of Medical Science कसं येणार नाही हे बघा ना, तिथं चपाती कशाला कुणाच्या तोंडात कोंबताय? ही भाषा बरोबर नाहीये, हे वागणं बरोबर नाहीये. आज एवढी मस्ती कशात यांच्यामध्ये आलेली? आपण सगळ्यांनी नीट गोष्ट लक्षात घ्या. मी कितीतरी अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला सांगेन की गेलं ह्यांचं सरकार आल्यापासून ह्यांनी अशा पद्धतीनं बेबंदशाही चालवलेली आहे, गुंडशाही त्या ठिकाणी चालवलेली आहे आणि एक लोकांच्या मध्ये दहशत निर्माण करण्याचं काम ह्या सगळ्या मंडळींचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्याकरता आपल्याला अतिशय समंजस भूमिका घेऊन माझ्या Amravati च्या कानाकोपऱ्यामध्ये, शहरी भागात, जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काम करायचं आहे. खूप चांगले निर्णय आपण घेतले. त्यांनी तर हे सगळे महागाई वाढवण्याचं काम केलं, त्यांना कुठेही मदत करता आली नाही.
Mission Maharashtra.